अचानक झालेल्या भेटी या नेहमीच सरप्रायझिंग असतात. मुरुड तालुक्यातील आगरदांडा गावाला भेट देण्याचा असाच एक योग आला आणि खूप साऱ्या आठवणी कॅमेऱ्यात साठवता आल्या. मुरुड म्हटलं की आधी समोर उभा ठाकतो तो जंजिऱ्याचा किल्ला. आगरदांडा गावात जंजिऱ्याच्या नवाबांच्या कबरी आजही पाहायला मिळतात. सुंदर कलाकुसर केलेल्या या दगडी वास्तू साधारण 500हून अधिक वर्ष जुन्या असाव्यात. नक्षीदार कलाकुसर असलेली इंडो सेरेनिक पद्धतीने बांधलेली ही थडगी खरोखर पाहण्यासारखी आहेत. इंडो सेरेनिक म्हणजे भारतीय मुस्लिम वास्तुशैली. विविध फुलांची आणि चिन्हांची ही नक्षीदार कलाकुसर या थडग्यांवर शोभून दिसते. शांत निजलेल्या या नवाबांच्या आत्म्यांना आणि वास्तूंना आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या फक्त नावानेच थरकाप भरत असावा असा विचार मनात आलाच. थोडा वेळ इथल्या निसर्गात मस्त रमलो आणि मग जेवणाची वेळ झाली.
जय शिवराय. तर आज आपण आलो आहोत मुरुडमध्ये, मुरुड जंजिरा येथे किल्ल्याच्या जवळच हा एक ढाबा आहे, नवाबी ढाबा. आणि इथे खूप चांगल्या प्रकारचं नॉनव्हेज व्हेज जेवण मिळतं. तर आपण त्यातला काहीतरी प्रकार टेस्ट करणार आहोत आणि त्याची क्वालिटी कशी असणार त्याचा एक जेन्युअन रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे. मस्तपैकी असं एक फाउंटन आहे, तो सध्या चालू नाही, पण त्याच्यामध्ये मासे पण आहेत. या तुम्हाला दाखवतो. मस्त बसायची सोय केलेली आहे. इथे त्यांचं किचन आहे. आता बघूया आपण इकडचं जेवण कसं असणार आहे. मस्त मांडी घालून पण तुम्ही इथे बसून जेवू शकता. चिकन तंदुरी ऑर्डर केली होती आणि ती आपल्यासमोर आलेली आहे. एकदम वाटते ते एकदम टेम्पटिंग, कलरफुल. टेस्ट करून बघूया. तर मित्रांनो, ही चिकन तंदुरी आपल्यासमोर आलेली आहे. आपण हिचा जेन्युइन रिव्ह्यू देणार आहे कशी लागते ती. मस्त आहे. चिकन पण एकदम प्रॉपरली कुक्ड आहे. शेजवान चटणी त्यासोबत दिलेली आहे त्यांनी इंडियन स्टाईलमध्ये. टेस्ट एक नंबर आहे. मुरुडला आलात तर इकडे नक्की एकदा या. तर आत्ता आपण मागवलं आहे चिकन लजीज. 4 जणांसाठी परफेक्ट आहे मला वाटतं. क्वांटिटी भरपूर आहे, एकदम स्पायसी वाटते.
स्पेशल दुबई स्टाईल आहे रोटी.
आणि ही रोटी आहे दुबई स्टाईल.
कल रात में गैंग गए थे मिर्च वगैरह. वो तो होने का, हमारा बड़ा गैंग ही वैसा है.
रोटी एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे एवढी सॉफ्ट रोटी नाही मी बघितली अजूनपर्यंत. मस्त सॉफ्ट रोटी आहे. आता आपण असं मस्त याचा एक बाईट घेऊन बघूया. चांगली आहे, स्पायसी नाही जास्त, चिकन लजीज पण टेस्ट भारी, ग्रेव्ही मस्त ठीक आहे. तर मित्रांनो, फायनली आपलं बिल आलेलं आहे आणि टोटल बिल झालेलं आहे 1505 रुपये. सो जे चिकन लजीज आपण मागवलं होते ते आहे 750 रुपीजचं आणि चिकन तंदुरी 400 रुपीजची.
पोटभर जेवलो आणि गाव भटकायला निघालो. सहज फिरत फिरत आगरदांडा कोळीवाड्यात जाऊन पोचलो. एका शाळेची मधली सुट्टी झाली होती आणि मुलांची धमाल सुरू होती. शेजारीच काही मुलं विहिरीत पोहताना दिसली. का कशासाठी माहीत नाही, पण त्या विहिरीत उड्या मारणाऱ्या मुलांना बराच वेळ बघत राहिलो. हल्ली शहरांमध्ये अशी मुलं आणि अशा विहिरी कुठे पाहायला मिळतात? पाण्याचे असे उडणारे तुषार पाहून एक वेगळाच आनंद मिळाला. Literally mesmerising.
हा एक वेगळ्याच प्रजातीचा एक मासा आपल्याला मिळाला आहे. त्याचं नाव काय आहे ते तुम्हाला माहिती आहे का? आणि तुम्ही याला कधी बघितलं आहेत का अशा प्रकारचा? जर का याचं नाव तुम्हाला माहिती असेल ना तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. जाळं विणण्याचं काम सुरू आहे. तर अशी ही कोळीवाड्यामधली एक अनोखी मजा आहे. अतिशय सुंदर वातावरण आहे. इथे लहान लहान मुलं बघू शकता तुम्ही.
पावसात मासेमारी बंद असल्यामुळे सगळेच जण एकदम निवांत होते. नुकताच जोरदार पावसाची सर पडून गेली होती आणि देवानेच एखादं रॅपिड वॉटर कलर पेंटिंग रेखाटावं असाच काहीसा नजारा सभोवती दिसू लागला होता. एरवी समुद्राच्या भल्या मोठ्या लाटांशी झुंज देणाऱ्या या होड्यासुद्धा बंदरावर निवांत आराम करत होत्या. त्यांना डिस्टर्ब न करता कोळीवाड्यातून निघालो.
संध्याकाळ जवळ येत होती आणि हा सुंदर निसर्ग इथेच सोडून पुन्हा मुंबईला परतायची वेळ झाली. तरीसुद्धा थोडा वेळ आगरदांड्याच्या जेटीवर रेंगाळायचं ठरवलं. सूर्यदेवांसोबत सर्वांचीच परतीच्या प्रवासाची लगबग सुरू झाली. पावसाळी ढगांनी आभाळाला वेढा दिला होता, त्यामुळे आगरदांड्यातला एक यादगार सनसेट मिस झालाच. बंदरावर परतलेल्या या छोट्या होडीने माझ्या पुढे राहिलेल्या पल्ल्याची आठवण करून दिली आणि मी मुंबईच्या दिशेने निघालो. इथल्या वातावरणात एक अजब निवांतपणा होता, जो शहरात शोधून सापडत नाही.